नमस्कार मैत्रिणींनो, Ketaki Vastramमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण Ketaki Vastramमध्ये घेऊन येत आहोत सुंदर अशी नारायणपेठ, जे की सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. त्याचे सुंदर सुंदर कलर आलेले आहेत, ते आपण आज पाहूयात. हा आलेला आहे चिकू कलर, जो की खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि आपण पाहू शकता याची सुंदर अशी बॉटल ग्रीन बॉटल ग्रीन कलरची बॉर्डर आलेली आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी असणार आहे याची. हा येईल मरून कलर, किती सुंदर आहे आपण पाहू शकता. हा आहे राखाडी कलर. हा येईल पॅरेट ग्रीन कलर. हा येईल लॅव्हेंडर कलर. हा येईल मोरपंखी कलर. हा येईल सुंदर असा मेहंदी कलर आणि हा येईल पिंक कलर. आणि आपण खास संक्रांती निमित्ताने एक प्रत्येक साडी खरेदीवरती एक सुंदर अशी नथ ठेवलेली आहे. ऑनलाईन शॉपिंगसाठी तुम्ही खरे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सॲप करू शकता seven nine seven two four three seven zero two three यावरती. आणि जर शॉपला ख भेट द्यायची असेल तर Ketaki Vastram, कुलदैवत मेडिकल शेजारी, सोसायटी चौक, चाकूर. धन्यवाद.